मिनिटांनी आलेलो आहे, मी उशीर आलेलो आहे. सर्व मुलं बक्षीस घेण्यासाठी आलेले असताना जास्त वेळ व्याख्यान करणं ही काही चांगली गोष्ट नाही. मग मी एक थोड्या वेळामध्ये मी तुमच्याशी संवाद साधणार आहे. खरं तुमचं कौतुक केलं पाहिजे. 1800 पेक्षा जास्त शोध निबंध या स्पर्धेमध्ये आलेले आहेत. त्यामुळे तुम्हा सर्वांसाठी तुम्ही थोडी टाळ्या वाजवा. म्हणजे इतकी मोठी संख्या मी आतापर्यंत पाहिली नाही. 63 शाळा, 1800 पेक्षा जास्त मुलांनी निबंध लिहिले आणि त्यामध्ये पण 95% निबंध हे मुलींनी लिहिलेले आहेत. जोरदार टाळ्या पाहिजे. मुलगी शिकली, प्रगती झाली. हे जे घोषवाक्य आहे हे यातून सिद्ध होते हो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणले होते की ही विषमतेची लढाई अंतिमतः महिलाच लढणार आहे. आपण पुन्हा एकदा हे जे आयोजक आहेत, संविधान अमृतमहोत्सव सन्मान समिती, त्यांचे मी आभार मानतो. खरं म्हणजे हा कार्यक्रम संविधान अमृतमहोत्सव सन्मान समिती यांनी घेतला असेल तरी यामागे काही वेगळ्या समित्या पण आहेत. बौद्धजन विकास समिती आहेच, पण ते बऱ्याच वेळा कसं होतं की त्या समितीमार्फत धार्मिक कार्यक्रम होतात, आपल्याकडे सामाजिक कार्यक्रम होत नाही. मग सामाजिक कार्यक्रम कशाला म्हणायचं? बराच वेळा काही लोक धार्मिक कार्यक्रम, जातीय कार्यक्रम करतात, धार्मिक कार्यक्रम करतात आणि त्याला म्हणतात मी सामाजिक कार्यक्रम केला. लग्न जुळवतो, मी सामाजिक कार्य करतो. अरे तू तुझ्या जातीमध्ये लग्न जुळवतो, हा सामाजिक म्हणता येईल का? अजिबात नाही. सगळ्या जाती धर्मांसाठी जो कार्यक्रम असतो त्याला सामाजिक कार्यक्रम म्हटलं पाहिजे. म्हणून वही पेन संकलन व वितरण ही समिती स्थापन केली या लोकांनी. कुणाला वाटेल की साधी गोष्ट आहे, काही वही पेन गोळा करायची आणि वाटायची. हे बाबासाहेब आंबेडकर ज्यांना कलम का बादशाह म्हणतात, त्यांची जयंती फक्त ढोल वाजवून करायची का? मग ते म्हणे नाही, आपण त्या निमित्ताने हार फुले हे बाजूला ठेवूया, त्याऐवजी आपण काय घेऊया, वह्या घेऊया, पुस्तक घेऊया, पैसे घ्यायचे नाही आणि ते गरीब मुलांना वाटूया. 35-40 हजार वह्या दरवर्षी या समितीतर्फे वाटल्या जातात.
सामाजिक कार्य कोणत्या एका जातीसाठी, धर्मासाठी, प्रदेशासाठी नाही, सर्वांसाठी. म्हणून ह्या समिती असेल, रमेश जाधव असतील, विजय कांबळे असतील, बैसानेताई असतील, प्रमोद गायकवाड असतील, यावेळेस याचे अध्यक्ष आहेत. अशा अनेक लोक हे सगळे बसले हेच लोक आहेत. ह्या सर्वांसाठी तुम्ही टाळ्या वाजवल्या पाहिजे असं म्हणतो मी. त्यांनी आपल्याला योग्य मार्ग दाखवलेला आहे की सामाजिक काम करायचं म्हणजे काय, कसं करायचं. आता भारताच्या संविधानाला 75 वर्षे पूर्ण झालेली आहे, मग हा कार्यक्रम कुणी करायचा? तर सर्वांनी मिळून केला पाहिजे. म्हणून मी ते समिती गठीत केली. मी या कार्यक्रमाच्या अनुषंगाने आज मी तुमच्यापुढे उभा आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय बसवराज कणगे सर, वही पेन संकलनचे अध्यक्ष आमचे मित्र प्रमोद गायकवाड, बैसानेताई यांनी प्रास्ताविक केलं. मी जे म्हणतो हे जे कार्यकर्ते आहेत हे फार ताकदीचे कार्यकर्ते आहेत. त्यातले आमचे रमेश गायकवाड, आता तुमच्यामध्ये जे बोललेले आहेत रामकृष्ण गायकवाड, की ज्यांची आज 500 कोटी ते दरवर्षी काय करतायत, गुंतवणूक करतायत. त्यांचं एक पुस्तकमध्ये आलं होतं, झोपडपट्टीतील करोडपती. प्रत्येक मुलाने स्वप्न पाहिलं पाहिजे. त्यांनी या आपल्या कार्यक्रमासाठी आर्थिक सहाय्यता दिलेली आहे, त्यांच्यासाठी आपण टाळ्या वाजवूया. आणि मी ह्या सगळ्या या गोष्टीमध्ये एक सामान्य माणूस, मी सुद्धा एक यामध्ये एक आपण म्हणू की एक आपण त्याला काय म्हणतो, एक खारीचा वाटा सुद्धा माझा यामध्ये आहे. मी सुद्धा पहिल्यापासून या नियोजनामध्ये आहे. मी पुन्हा एकदा डॉक्टर बाळासाहेब सोनवणे, डॉक्टर सूरज सावंत, अशोक काकडे या सर्वांचे आभार मानतो की ज्यांनी शोध निबंध चेक केले. मला आम्ही प्राध्यापक आहोत, सिनियर कॉलेजला मी गेली 25 वर्ष शिकवतो आहे. मी फार निबंध वाचले आतापर्यंत, पण जेव्हा मी हायस्कूलच्या मुलांचे पहिल्यांदा निबंध वाचले, मला इतका आनंद वाटला. हे फार काही नॉलेज त्यांनी लिहिलेलं आहे, फार काही वेगळं सांगितलंय, अजिबात नाही. मनापासून निबंध लिहिला आहे. म्हणजे निबंधाला त्यांनी बाबासाहेबांचा फोटो लावलाय, प्रियामलचा फोटो लावलाय, नक्षी काढलेली आहे, फुलं काढलेत, बदाम काढलेत, वेगवेगळे कलर वापरलेत. मी भारावून गेलो. मी त्यांचं मन त्यातून दिसतं त्या नक्षीतून. तुम्ही एखादा शोध निबंध लिहिता, ते सर असतील, त्या मॅडम असतील, त्यांना धन्यवाद देतो मी की तुम्ही ह्यांना प्रेरित केलं. व या मुलांनी आपलं मन व्यक्त केलेलं आहे. मला नॉलेज नाहीये, मी घटना वाचली नाहीये, पण मी संविधानावर लिहितो आहे, मी माझं मत व्यक्त करतो आहे आणि त्यामध्ये नक्षीकाम केलेलं आहे, सुंदर अक्षर. त्यामुळे मी भारावून गेलो की ही मुलं खरंच भारताचं, म्हणजे भारतासंबंधी आता मला नाहीये, शंका नाहीये. भारताचं भविष्य हे उज्ज्वलच आहे. तुमच्याकडे बघून मला वाटतं. आता आपलं संविधानाचं आणखी थोडं बोलायचं आहे. संविधान लिहिल्यानंतर हे कुणाला अर्पण करायचं? कोण लोक म्हणे की आमच्या देवाला करा, आमच्या गॉडला करा, आमच्या अल्लाला करा, आमच्या देवीला करा. कारण कुणालाही अर्पण करत नाही, मोठ्या माणसाला अर्पण करतात कोणती गोष्ट. तुम्ही कोणतं पुस्तक बघा, आजोबांना, सरांना, पंतप्रधान, मंत्री यांना अर्पण करतात. साधं पुस्तक असलं तरी हे पुस्तक कुणाला अर्पण केलंय? तुम्ही पाहिलं का? आपण मगाशी म्हटलो प्रियांबल, आपण स्वयंप्रत स्वतःला अर्पण केलेलं आहे, म्हणजे हे सर्व तुम्हाला अर्पण केलेलं आहे. तुम्ही मोठी माणसं आहात. संविधान जर तुम्हाला अर्पण केलं असेल, सगळ्यांना, ज्यांनी भारतात जन्म घेतलाय, ते एक वर्षाचं, एक दिवसाचं काय असू द्या, बाळ असू द्या, त्याला सुद्धा अर्पण केलेलं आहे. म्हणजे संविधान तुम्हाला सर्वात ग्रेट मानतं. जर संविधान तुम्हाला ग्रेट मानत असेल तर तुमची सुद्धा संविधानाप्रती काही जबाबदारी असते. आणि नेमकं आपण हे तर विसरतो की माझी काय जबाबदारी आहे. आपल्याकडे फार विरोधाभास आहे. म्हणजे कायदा सर्वांसाठी आहे, संविधान सर्वांसाठी आहे, आणि आम्ही काय म्हणतो, आई वडील, शिक्षक, कोर्टाची पायरी चढायची नाही, आयुष्यात कधीही कोर्टाची पायरी चढायची नाही. का? भीती. म्हणजे कोर्टासंबंधी जो कायदा आहे, संविधान आहे, त्यातून माझी पिळवणूक होते, कोर्टामध्ये काय मिळत नाही, न्याय मिळत नाही, निर्णय होतो, असा सर्वसामान्य समाजाचा काय समज आहे, त्यात मी पण आहे. सनी देओलचा मध्ये होता डायलॉग, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, सॉरी, तारीख पे तारीख. म्हणजे ते कोर्ट फक्त काय करतं, तारखा देतं, लवकर निर्णय देत नाही, अशी एक आमचा समज आहे. आणि तो खरा आहे. लाखो केसेस पेंडिंग पडले आहेत, लाखो. जज कमी आहेत आणि निर्णय असा एका दिवसात देता येत नाही. दोन्ही माणसांना आपले प्रश्न, आपल्या समस्या, आपले मत मांडायला वेळ दिला जातो, म्हणून निर्णय द्यायला वेळ लागतो. ह्या सर्वांमुळे काय झालं, संविधानासंबंधी, कायद्यासंबंधी, कोर्टासंबंधी, प्रशासनासंबंधी आपल्या भारतीय लोकांचे प्रचंड गैरसमज आहेत आणि ते खरं पण आहे. पोलीस आमच्या रक्षणासाठी आहेत, पण आम्ही पोलीस बघितले भीतो. हे सगळं प्रशासन आमच्या रक्षणासाठी आहे, आमच्या सेवेसाठी आहे. महानगरपालिका असेल, कलेक्टर असतील, महाविद्यालय असेल, शाळा सगळे असेल, हे तुमच्या सेवेसाठी आहे. पण आपण या सर्वांना भीतो. हे भीती फक्त एकाच गोष्टीने जाऊ शकते, जर तुम्ही संविधानाचे साक्षर झाला तर. म्हणून भारतात राहायचं असेल तर तुम्हाला संविधान साक्षर झालंच पाहिजे. तुमची भीती तुम्हाला घालवायची असेल तर तुम्हाला संविधान साक्षर झालंच पाहिजे. मग संविधान साक्षर होणं म्हणजे काय? संविधान साक्षर होणं म्हणजे काय? मग तुम्ही रोज घटना वाचणार का? काही वकील माझे विद्यार्थी आहेत आणि काही मित्र पण आहेत, त्यांना म्हणतो मी, तू संविधान पूर्ण वाचलं का रे? नाही. मी बाबासाहेबांच्या चरित्रावर अभ्यास केल्यामुळे हे संविधान वाचलं पाहिजे असं मला वाटलं, म्हणून पहिल्यापासून शेवटपर्यंत मी संविधान वाचून काढलं. मला किती कळलं, त्याचा अर्थ मी किती लावला, हा प्रश्न वेगळा. कारण तो का पुन्हा कायद्याच्या परिभाषेत त्याचा अर्थ लावायचा असतो. आम्ही साहित्याची माणसं, म्हणजे संविधानाचा अर्थ लावणं ही गोष्ट वेगळी. मग प्रत्येक मुलाने, प्रत्येक नागरिकाने संविधान वाचून वागलं पाहिजे का? तर ह्याला होय म्हणता येईल आणि नाही म्हणता येईल. संविधान म्हणजे काय? सामूहिक वर्तन कसं करायचं. आणि भारतामध्ये 5-6 हजार जाती आहेत, जगातले सगळे धर्म भारतामध्ये आहेत, अनेक बोली आहेत, प्रांत आहे, संस्कृती आहेत. आम्ही म्हणतो ना, आमच्याकडे विविधतेमध्ये एकता आहे, विविधता फार आहे आमच्याकडे. मग सामूहिक वर्तन कसं करायचं? सामूहिक वर्तनाची जबाबदारी सांगण्याचं काम, नियम सांगण्याचं काम संविधान करतं की समूहामध्ये कसं वागायचं. स्वातंत्र्य, समता, बंधुभाव आणि न्याय ही तत्व लक्षात ठेवायची. काय करायचं नाही. प्रिअँबल तुम्ही नीट वाचलं ना, प्रिअँबल तुम्हाला कळलं म्हणजे घटना कळली. ज्या आपण मागाशी लिखी प्रतिज्ञा, आम्ही भारतीय लोक, आम्ही कोण आहोत? भारतीय लोक. म्हणजे काय? आम्ही आधी कोण होतो? प्रजा. आमचा कोणीतरी राजा होता. भारत 47ला स्वतंत्र झाला तेव्हा भारतामध्ये 600 संस्थानं होती आणि आम्ही कोणत्या तरी सरदाराचा, राजाचं प्रजा होतो. राजाने सांगायचं आम्ही ऐकायचं. आणि राजा कुणालाही मारू शकत होता, कुणाचाही खून करू शकत होता, त्याला कुणी अडवू शकत नव्हतं. म्हणजे आम्ही एक प्रकारे गुलाम होतो राजाचे. 47 नंतर आम्ही काय झालो? राजा झालो स्वतः. बाबासाहेब आंबेडकर म्हटले होते, आज मला फार आनंद होतोय. म्हणे का? ते म्हणे मी घटनेत लिहून ठेवलंय, इथं जो राजा होईल तो कोणत्या राणीच्या पोटी जन्माला येणार नाही, तो या मतपेटीतून राजा होणार आहे. आणि आज चहा विक्री करणारे नरेंद्र मोदी, चहा विक्री करणारे नरेंद्र मोदी आज पंतप्रधान आहेत. समजून घ्या. रिक्षा चालवणारे एकनाथराव शिंदे आपले मुख्यमंत्री होते. कॉमन माणूस, साधा माणूस सुद्धा राजा होऊ शकतो. लोकराज्य म्हणजे काय? तुमचं राज्य आहे, आमदार खासदार तुमचे प्रतिनिधी आहेत. तुमच्या वतीने त्यांना आपण पाठवलंय, त्यांनी चांगलं काम नाही केलं आपण त्यांना परत बोलू शकतो. ताकद तुमची आहे. म्हणजे ह्या संविधानामुळे, एका घटनेमुळे जे तुम्ही गुलाम होता, प्रजा होता, तुम्ही आज राजा झाला. मग ही काय भानगड आहे समजून घेतली पाहिजे. अरे मी राजा झालो. राम गायकवाड सारखा माणूस झोपडपट्टीत राहतो आणि आज 500 कोटीचा व्यवहार करतो. संविधानाने त्यांना संधी दिलेली आहे, संरक्षण दिलंय. नाहीतर राजा असता तर शक्य झालं नसतं. ज्या ज्या ठिकाणी राजेशाही आहे ना, तिथलं वास्तव कसं आहे, सामान्य माणसाला जास्त पुढे जाता येत नाही राजाची मर्जी असल्याशिवाय. म्हणजे कुणीही मुलगा शिकून सवरून आपल्या कर्तृत्वाने मोठा होऊ शकतो संविधानामुळे. म्हणून संविधान समजून घेणं फार काळाची गरज आहे. म्हणून सामूहिक वर्तन म्हणजे ST असेल आपण त्यात कसं वागलं पाहिजे, शाळा असेल आपण त्यात कसं वागलं पाहिजे. म्हणजे घरामध्ये माझं घर स्वच्छ असलं पाहिजे, मी घाण करणार नाही. आणि ST मध्ये, शाळेमध्ये, बस स्टँडमध्ये वर आम्ही कसं वागतो. इतर माणसांची, माझा पाहुणा असेल, माझा भाऊ असेल, माझी बहीण असेल, चांगला वागतो. इतरांची संविधान समजून घेणं म्हणजे काय, संविधान साक्षर होणे म्हणजे काय, इतरांची कसं वागायचं. आम्ही भारतीय लोक म्हणजे तुमचं आमचं नातं बांधलेलं आहे. कोणतं नातं बांधले? आपण एका देशाचे नागरिक आहोत. पूर्वी काय व्हायचं, माझ्या जातीचे आहे का मग माझा, माझ्या धर्माचा आहे का माझा, माझ्या गावातला आहे का माझा, माझ्या राज्यामधला आहे का माझा. हे तसं नाही आता. आम्ही भारतीय लोक, आम्ही भारतीय लोक म्हणजे काय, तुमची माझी ओळख भारतीय नागरिक म्हणून आहे. म्हणून हा जो संविधान आहे ना, ते आपण तुम्हाला समजून घ्यायचं आहे. वाचनच केलं पाहिजे असं काही नाही. म्हणून एक गोष्ट ठेवायची, संविधान हा सामाजिक संस्कार आहे करणारे काय आहे पुस्तक आहे. कसं वागावं, कसं वागू नये. आणि समता ह्या आपल्या संविधानाचा आत्मा आहे. सामाजिक समता, व्यक्तीची स्वातंत्र्य प्रतिष्ठा, समता आणि प्रतिष्ठा फार महत्वाची गोष्ट आहे, ह्या दोन गोष्टी. बरं, समता म्हणजे काय? समानतेने वागवणे. कुणी काय म्हणेल ना, ही मुलगी आहे, मी मुलगा आहे, हा गरीब आहे, हा श्रीमंत आहे, हा काळा आहे, हा गोरा आहे, हा लंगडा आहे, मी चांगला आहे. समता कशी आली? एक गोष्ट लक्षात ठेवायची, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणले होते, समता ही बुद्धीच्या अनुषंगाने कल्पायची आहे, मानायची आहे. म्हणजे काय? तुम्ही कोण आहात ह्याला झिरो, तुम्ही भारताचे नागरिक आहात, ही गोष्ट महत्वाची. म्हणून कोर्टामध्ये प्रत्येक काय असतो असील किंवा तुरुंगात काय असतो कैदी, कैदी नंबर. मग तो म्हातारा माणूस आहे का, मुलगा आहे का, स्त्री आहे का, पुरुष आहे का, कोणत्या जातीचा आहे, कोणत्या धर्माचा आहे, कोणत्या प्रदेशाचा आहे, अजिबात नाही. त्याला नंबर असतो, बॉडी नंबर. कारण का तुमचं मूल्य काय? नागरिक. समता ही बुद्धीने कल्पायची असते आणि हा प्रवास तुम्हाला मला करायचा आहे. बराच वेळा आम्ही काय म्हणतो, ही बाई आहे, हा जातीचा आहे, हा ह्या प्रदेशाचा आहे, हा बिहारी आहे, हा युपी आहे, हा ग्रामीण भागातला आहे, हा अडाणी आहे. तुम्ही आम्ही असं लगेच तुलना करतो, विभाजन करतो. असं करायचं नाही. असं करणं म्हणजे संविधानाच्या विरुद्ध वर्तन करणे होय. सामान्य गोष्ट. समता ही नैसर्गिक नाही, मला मान्य आहे. समता ही नैसर्गिक नाही, पण माणसाला जर एकत्र राहायचं असेल तर समता ही कल्पून समतेच्या अंगाने वागावंच लागेल. आंबेडकरांनी एक उदाहरण दिलं होतं. फार मोठी नाव आहे, फार चांगली मोठी जहाज आहे, पण त्याला एक छिद्र आहे. काय होईल? आज ना उद्या, उद्या ना परवा ते मोठं जहाज डुबणारच आहे. कारण का? एक छिद्र आहे. महाराष्ट्र फार पुढे गेला, बिहार मागे राहिला, काय होईल हो? सगळे बिहारी महाराष्ट्रामध्ये. पुण्यातला कोणी माणूस मराठवाड्यात जातो का राहायला? नाही. तिकडे जगण्याचे साधनं कमी आहे, तिकडला माणूस इकडे येतो. आर्थिक समता प्रस्थापित झाली पाहिजे, सामाजिक समता प्रस्थापित झाली पाहिजे, राजकीय समता प्रस्थापित झाली पाहिजे, ही या संविधानाची अपेक्षा आहे. लक्षात ठेवायचं. म्हणून समता हे डोक्यात धरून वर्तन करा. तुम्हाला कोर्टाची पायरी चढायची वेळ येणार नाही. कुणाला कमी लेखू नका, कुणाला दोष न देऊ नका, कुणाशी भांडण करू नका.
तुम्हाला कोणी मारलं, तुम्ही मारू नका, केस करा. मी असं म्हणत नाही की तुम्ही एकदम शांत राहा, तो तुम्हाला फार जोरात मारेल. स्वरक्षणासाठी तुम्ही मारू शकता, पण पहिले तुम्ही मारू नका. बारीक बारीक गोष्टी आहेत, साध्या साध्या गोष्टी आहेत. काही मुलं काय करतात, टॅटू काढतात. अरे वा, टॅटू काढला तुला शासकीय नोकरी मिळत नाही. साधं भांडण झालं, मुलं मारत बसतात, तो मुलगा हात तोडतो, पाय तोडतो, तर केस होते, त्या मुलाला परत जॉब मिळत नाही. मग तुमचं वर्तन हे असं जर चुकलं लहानपणी तर तुमचं पुढचं आयुष्य बर्बाद होऊ शकतं. तुमचं करिअर फार महत्वाचं आहे, मला मान्यच आहे, परंतु तुमचं गुन्हेगारी वर्तन आहे का हे सुद्धा महत्वाचं आहे. तुम्ही इथे गुन्हेगार ठरता कामा नये, तुम्ही नागरिक ठरला पाहिजे, ही तुमच्याकडून अपेक्षा आहे. म्हणून सतसत विवेकबुद्धीने वागणे व समता हे मूल्य मान्यच करायचं. मी समतेनेच वागवणार प्रत्येकाशी, तर आपण खऱ्या अर्थाने संविधानाच्या अनुषंगाने वर्तन केलं असं होईल. वेळ कमी तो म्हणून मी थोडं थोडक्यात बोलणार आहे. बाबासाहेबांनी एक अपेक्षा व्यक्त केली जी या ठिकाणी मला बोलणं फार गरजेचं वाटतं. बाबासाहेब द. भ. कर्णिक नावाचे एक मोठे विचारवंत होते, ते बाबासाहेबांना दिल्लीला भेटायला गेले, त्यांची चर्चा झाली. कारण कोणतीही गोष्ट कधीही परिपूर्ण नसते, घटना पण नाही. ते बाबासाहेबांनी खंत व्यक्त केली की म्हणे संविधानाचं एक तत्वज्ञान आहे, ते तत्वज्ञान लक्षात धरून कायदे पंडितांनी, न्यायमूर्तींनी आपला निर्णय दिला पाहिजे. अगोदर कोणता निर्णय दिला अमक्या केसमध्ये हे तुम्ही विचारात घ्याच, पण ते महत्वाचं नाही. त्यापेक्षा काय महत्वाचं आहे, संविधान का लिहिलं गेलं, हे कलम का आलं, या मागे कोणती तत्वज्ञान होतं, ते तत्वज्ञान समजून घेऊन निर्णय दिला पाहिजे. आपल्याकडे बघा, तृतीयपंथीय लोकांना सुद्धा आता लग्न करण्याचा अधिकार दिलाय बघा. का? ते माणूस आहे, त्यांची इच्छा ते करू शकतात. तत्वज्ञान पाहिले गेलं, समतेचं तत्वज्ञान, आणि या तत्वज्ञानाचा विकास झाला पाहिजे असं बाबासाहेब सांगत होते. म्हणजे बाबासाहेब सातत्याने आपण कुठे कमी पडतो आहोत, काय केलं पाहिजे. मला खंत ह्या गोष्टीची वाटते, संविधान येऊन 75 वर्षे पूर्ण झाली हो, तरी संविधान म्हणजे काय, तुमचे कर्तव्य कोणती, तुम्ही कसं वागलं पाहिजे हे सांगावं लागतं. ही गोष्ट चांगली नाही. तुम्ही निबंध लिहिले, चांगली गोष्ट आहे, 50 वर्षामध्ये आपण जेव्हा झालो ना, तर 47 झालो, भारत झाला, मुक्त झाला, स्वतंत्र झाला. 50ला आपली काय घटना आली, आपल्याबरोबरच चायनाची सुद्धा घटना आली, तोही मुक्त झाला. आज चायना कुठे आहे? चायनाने विज्ञानवाद स्वीकारला, आज चायना महासत्ता आहे. चायनातल्या प्रत्येक शाळेमध्ये EC आहे. समजून घ्या, चायनाची लोकसंख्या भारतापेक्षाही जास्त आहे, पण चायनामध्ये कुणीही शिपाई नाही. तो कुलगुरू येतो, ऑफिस उघडतो, आपला टेबल पुसतो आणि बसतो. तो साहेब येतो, आयुक्त, आपला टेबल पुसतो आणि मग बसतो. कोण कोणाचा नोकर अजिबात नाही. माणसाची प्रतिष्ठा. एक माणूस एखादा शिपाई गुलाम अजिबात नाही. मग 50 वर्षात ते पुढे गेले आणि 75 वर्ष आम्ही तुम्हाला काय सांगतोय? संविधान सांगतोय. अरे तुम्हाला अर्पण केलंय, तुम्ही मालक आहात ह्या संविधानाचे, ह्या देशाचे मालक तुम्ही आहात. आणि तुम्ही काय म्हणताय? कोर्टाच्या पायरी चढायची नाही, कोणत्या कार्यालयात जायचं नाही, कारण काय भीती. मग सरकार आणि शासन यामध्ये तुम्ही जाणार आहात. तुम्ही हीच मानसिकता घेऊन गेला तर भारताचा विकास होणार नाही. विकास तुमच्या हातात आहे. म्हणून समता हे मूल्य लक्षात ठेवायचं आहे. जातीवरून, धर्मावरून, लिंगावरून, प्रदेशावरून, संस्कृतीवरून, प्रदेशावरून कधीही दुजाभाव करायचा नाही. ही आज तुम्ही शपथ घ्यायची आहे की मी कधीही दुजाभाव करणार नाही, मी कधीही दुजाभाव करणार नाही. बघा, घटनेने काय केलंय, काही माणसांना जास्त मोकळीक दिली. काही लोक काय म्हणतात, आमचे प्राध्यापक सुद्धा म्हणतात स्त्रियांना जास्त अधिकार दिले. काही लोक काय म्हणतात, दलितांना जास्त अधिकार दिले, आरक्षण दिलं. आई कोणत्या बाळाला कडेवर घेते? ज्याला चालता येत नाही, जो लहान आहे. संविधान सुद्धा असंच करत, ज्याला सहज लाथाडलं जाऊ शकतं, गुलाम केलं जातं, अशा स्त्रियांना आणि दलितांना ते आपला अधिकार देते, आधार देते समतेसाठी. हे जास्त काळ नाही, जास्त काळ आरक्षण राहणं, जास्त काळ विषमता राहणं म्हणजे आपली घटनेने व्यवस्थित काम केलं नाही याचं ते द्योतक आहे. मग बाबासाहेब म्हणायचे की घटना मी जाळल, कारण का घटना कशी यापेक्षा घटना राबवणारे माणसं कशी आहेत. म्हणून आपण जर समतेच्या अंगाने वागलो तर या कोड्या घेण्याची गरज पडणार नाही. आणि तो सुदिन आपण आणला पाहिजे.
मी तुम्हाला एक फार जागृतपणे विचार करून तुम्हाला सांगतो की कसलेही भविष्यात आरक्षण राहणार नाही, हम सब एक है असा जेव्हा दिवस येईल त्यावेळेस घटनेचं काही एक प्रकारचं मूल्य वास्तवात आलं असं आपल्याला म्हणता येईल. म्हणून घटनेतील मूल्य हे सामाजिक मूल्य व्हावे अशी आजची इच्छा आहे. सर्व शिक्षकांनी, पालकांनी आपल्या मुलांपर्यंत हे मूल्य पोहोचवण्याचं काम केलं पाहिजे. पुन्हा एकदा आयोजकांचे मी आभार मानतो व या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय संविधान.